चाललात होय तुम्ही?
लय दिवस झाले तिकडे गेलं, जाऊन येतो.
कशाला जाता अण्णा? एक तर तुम्हाला करमायचं नाही तिथं, पुन्हा आणखीन दुखत आहे तुमचं. आपलं इथंच बसा घरी.
हो येतो, जाऊन येतो.
हो या मग जाऊन. कशाला गेले असते बरं ही? आता त्यांचा मोठा बंगला, काय इज्जत देणार आहेत? पुन्हा ती बाई तसली, उगा हाताने इज्जत घालून घ्यायला गेले तर बरं का.
या अण्णा द्या पिशवी. या बाई. हं. मग कसं झाला प्रवास?
छान झाला.
अण्णा तब्येत लय खराब केली या.
होत असते म्हातारपणात योगाने, वरवर काय असतं.
बरं झालं बाई अण्णा तुम्ही आला होती. तुम्हाला किती दिवसापासून म्हणत होतो मी आपला बंगला बघाया बंगला बघाया, पण तुम्हाला गावाकडून तुम्हाला माझ्याकडे येऊच वाटत नव्हतं. आता एक काम करा, आला हो तसं आता महिनाभर तुम्ही काय गावाकडे जायचं नाही, इथंच राहायचं आहे तुम्हाला सांगतो. अण्णा घ्या की पाणी प्या की.
त्या पिशवीत तुझ्यासाठी खवा आणलाय.
खावा आणलाय माझ्यासाठी बाय.
हो.
बर, माझ्या आवडीचं आणलं बघ बाय तो. एक आलो ठेवून मग थांब.
आओ तुम्ही त्यांना कशाला म्हटले एक महिनाभर राहा म्हणून?
का ग?
त्यांना म्हणा आजच्या दिवस राहा आणि उद्या सकाळी जा.
का ग तसं? अगं माझे मायबाप आहेत ते. आणि बघ माझ्या बाईनं काय आणलंय ते, खावा आणलाय आपल्याला खायला. गाव
तुम्हीच खाते.
तुम्हीच खा म्हणजे तू नाहीस का खाणार? आणि आज कशामुळे करायला लागलीस तू? महिनाभर जाणार नाही ती आता इथून. हम्म.
अहो ते कसे खोकतायत बघा की, त्या आवाजाने एक तर लोक काय म्हणतील आपल्याला.
अगं म्हातारे माणसं आहेत ती, गावाकडून आलेले आहेत, आणि त्यांना असं केलं कसं जमल सांग बरं तू? तुला बी मायबाप आहेत, तुझे मायबाप आले असं केलं जमल का सांग बरं?
मला काय माहित नाही, त्यांना म्हणा आजच्या दिवस राहा आणि सकाळी तुम्ही सोडून या त्यांना.
एक मिनिट जमणार नाही, महिनाभर राहणार आहे ती, तुला आत्ताच सांगायला लागलो.
एक काम करा मग, त्यांना इथं राहू द्या, मी सकाळी चालल्या जाते माझ्या आई वडिलांकडे.
एक काम कर, आलेत ना ती, मी दूध घेऊन येतो, तू चहा कर, उगा रिकामा कालवा करू नको तू, सांगितलेलं ऐकत जा.
काय बाई माणूस आहे, चांगलं सांगायला जाऊ तर माझंच तोंड दिसतंय. आणि काय ते म्हातारा म्हातारी त्यांचा आवाज आणि ते खोकण्याचा, एवढ्या मोठ्या बंगल्यात राहतो, आजूबाजूचे लोक काय म्हणतील, ह्या माणसाला तर कळतच नाही. जाऊ दे तिकडं, मला काय करायचंय.
काय करा आता, जेवण हे व्यवस्थित झाले तर आता तुम्ही दोघं बी आराम करा मग इथं आता. हां बरं का बाई अण्णा? का ग का बसली? चल झोप, रिकाम टेन्शन घेत बसत जाऊ नको कशाचं बी.
त्याच्या यायला. चल झोप.
हो झोपा तुम्ही.
हम्म चल. का ग झोप लागणार का तुला? हा झोप ना आता निवांत जरा. टेन्शन किती ते उगाच टकुऱ्याला.
तुला म्हणत होतो मी इकडे आपल्याला नग म्हणून.
मी म्हणलं पोराकून जाऊन यावा.
ए अगं झोप ना, का उगं बसली तसं? अगं म्हातारी माणसं आहेत ते, खोकत असते खाकरत असते, तर एवढं टेन्शन घ्यायचं नसतंय. चल झोप रिकामी, रात्र खराब करू नको आपली. चल
हे बघा, तुम्ही त्यांना सकाळी नेऊन सोडताय की नाही सांगा, नाही तर मग मी उद्या माझ्या माहेरी निघून जाते.
तू पहिले झोप अगोदर, चल झोप. ए अगं बायांना कुठं गेले तर?
असतील की.
बघ ना, नाही ते इथं. तुला म्हणत होतो का नाही कालवा करू नको रात्री? हे सगळं तुझ्यामुळे होतंय बघ. शांत राहा शांत राहा म्हणत होतो तुला, ऐकत नाहीस तू. गावाकडची माणसं आहेत ग ती, लय प्रेमळ माणसं आहेत. असलं बोललेलं असलं केलेलं नाही जमत त्यांना. हव्या मानाची माणसं असतात ती. किती सांगितलं तरी तुझ्यावर काय फरक पडलेला नाही. वरडायचं ती वरडलीन, करायचं ती केलं. आपला रात्रीचा कालवा ऐकून गेले दिसायला लागलेत गावाकडं. काय तुझ्या आईला लय अवघड झालंय.